बघा, नवोदयमध्ये आपल्याला 11वं प्रकरण शिकायचं आहे, कोणांचे प्रकार व त्यांचे उपयोजन. आता मला वाटते आपण स्कॉलरशिपचं जेव्हा गणित शिकलो तेव्हा आपण कोणांचे प्रकार शिकलेलो आहोत. आता समजा इथं मी एक कोन काढला, या कोणाचं नाव आहे समजा पी, क्यू आणि आर. ठीक आहे, हा एक कोन आहे. सगळ्यांनी ताट बसा आणि लक्ष द्या समोर. तर या कोणाच्या बाजू कुठल्या आहेत रे? किती बाजू आहेत या कोणाला? तीन. तीन बाजू आहेत. किती बाजू आहेत? एक, दोन. किती बाजू आहेत? दोन. मग त्या बाजू कोणत्या कोणत्या असतात? बाजू पी क्यू ही एक बाजू आहे. कुठली कुठली? बाजू पी क्यू आणि बाजू आर क्यू. ह्या झाल्या कोणाच्या दोन बाजू. मग कोणाला कोन पण असतो, एक कोन पण असतो. तर तो कोन जो आहे तो ह्याच्यातला कोण आहे? कोन क्यू. हा जो आहे तो काय आहे? कोन क्यू. तर ही बेसिक माहिती आहे कोणाची. कोणाला दोन बाजू आहेत. आणि त्रिकोण म्हणलं तर किती बाजू? त्रिकोण किती बाजू? तीन. आणि हा नुसता कोन आहे. मग कोणाला किती बाजू असतात? फक्त दोन. आणि किती कोण असतात? एकच कोन. क्यू हा कोन आहे आणि पी क्यू आणि आर क्यू ह्या ह्या कोणाच्या बाजू आहेत. ही याची बेसिक माहिती झाली कोणाच्या प्रकाराची. आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं शिकायचं काय की कोणांचे प्रकार. मग कुठले असतात कोणांचे प्रकार? त्याच्यातला पहिला आहे तो म्हणजे शून्य कोन. मग शून्य कोन म्हणजे काय? शून्य कोन म्हणजे ज्या कोणाचं माप 0 अंश असतं. 0 अंश माप, 0 अंश माप असणाऱ्या कोणाला काय म्हणायचं? शून्य कोन. म्हणा सगळ्यांनी माझ्या पाठीमागं, ज्या कोणाचं माप 0 अंश असतं
ज्या कोणाचं माप 0 अंश असतं
त्याला शून्य कोन म्हणतात.
त्याला शून्य कोन म्हणतात.
आता बघा, इथे एक आकृती जर मी काढली, हे समजा दोन याच्यामध्ये दाखवला, हा इथं ए आणि हा एक बी, तर हा आहे शून्य कोन. हा काय आहे? शून्य कोन. त्याच्यानंतर आपण शिकलोच होतो स्कॉलरशिपच्या ह्याच्यामध्ये लघु कोन. ज्या कोणाचं माप काय असतं लघु कोणामध्ये? किती असतं?
90च्या.
लघु कोन म्हणजे ज्या कोणाचं माप
90 अंशापेक्षा कमी.
कमी असतं. 90 अंश, हे जे गोल आहे ह्याला अंश म्हणायचं. ह्याला, ह्या चिन्हाला काय म्हणायचं? अंश. 90 अंशापेक्षा कमी त्याला म्हणायचं लघुकोन. मग त्याची आकृती कशी काढायची? हा झाला लघुकोन.
PQR हा झाला लघुकोन. अजून एक प्रकार शिकलो होतो आपण, काटकोन. हे सगळं आपलं स्कॉलरशिपच्या गणितामध्ये झालेले आहे. काटकोन म्हणजे काय रे?
ज्या कोणाचं माप
विसरला? करेक्ट 90, 90 पेक्षा कमी पण नाही आणि 90 पेक्षा 91 सुद्धा नाही आणि 89 सुद्धा नाही.
जास्त पण
करेक्ट 90 अंश असतं, 90 अंश असते, त्याला म्हणायचं काटकोन. म्हणजे एकदम अशी सरळ दांडी, लंब, एकमेकांना एकदम लंब, त्याला म्हणायचं काटकोन. हा आहे काटकोन, एकदम करेक्ट स्ट्रेट, की ज्याचं माप कोन मापकानं जर मोजलं तर करेक्ट 90 अंश भरतं. त्यानंतर आपण अजून एक कोन शिकलो होतो, विशाल कोन. त्यालाच अजून एक नाव आहे इथं. आपण स्कॉलरशिप मध्ये विशाल कोन शिकलो होतो, पण आता याच्यामध्ये आहे प्रविशाल कोन.
विशाल कोन.
प्रविशाल कोन, ज्याचं माप किती असतं? 90 अंशापेक्षा जास्त, पण 180
कमी.
ते झालं विशाल कोणाचं माप. पण प्रविशाल कोणामध्ये काय आहे? ज्या कोणाचं माप, प्रविशाल कोन म्हणजे काय जरा वेगळं आहे. ज्या कोणाचे माप 180 अंशापेक्षा जास्त, प्रविशाल म्हणतात त्याला. 180 अंशापेक्षा
जास्त,
पण 360 अंशापेक्षा कमी असतं. हे लक्षात ठेवायचं काय मा, त्याला म्हणायचं प्रविशाल कोन. काय म्हणायचं त्याला?
प्रविशाल.
ही झाली विशाल कोणाची आकृती, प्रविशाल कोणाची आकृती, की ज्याचं माप 180 अंशापेक्षा कमी आहे, आपलं सॉरी जास्त आहे, पण 360 पेक्षा कमी आहे, तो आहे प्रविशाल कोन. आणि नुसता विशाल कोन म्हटलं तर काय असतं रे? 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी.
कमी.
ते झालं नुसतं विशाल. पण प्रविशाल त्याच्या पुढचं आहे, की ज्याचं माप 180 अंशापेक्षा जास्त पण 360 अंशापेक्षा कमी असतं. आणि आपल्याला अजून एक कोन शिकायचा आता, सरळ कोन. मी झाले घेतलेले आहे आपण हे मागं सुद्धा. सांगा बरं मग सरळ कोन म्हणजे काय? ज्या कोणाचं माप 180 अंशाचं असतं, 180 करेक्ट 180 अंश माप असतं, त्याला म्हणायचं सरळ कोन. त्याची आकृती कशी असणार आहे? अशी.
बघा, एक्स, वाय आणि झेड ह्याचा जर कोण मापकाने जर तुम्ही माप जर केलं तर ह्याचं करेक्ट तुम्हाला भरलेलं दिसेल 180. किती? इथं जर कोण मापक धरला आणि इथून जर असं जर कोण मापकाने अंतर मोजलं तर हे करेक्ट 180 अंशी माप भरणार, 180 अंश. तर बघा, आपण कोणाचे प्रकार स्कॉलरशिप मध्ये पण शिकलोय, सरळ लघु कोन, काटकोन, विशाल कोन. पण नवोदयच्या गणितामध्ये अजून एक्स्ट्रा शिकलोय आपण आज काय? शून्य कोन, ज्या कोणाचं माप 0 अंश असतं. प्रविशाल कोन, ज्या कोणाचं माप 180 अंशापेक्षा जास्त पण 360 पेक्षा कमी असतं. आणि अजून एक शिकलोय सरळ कोन. सरळ कोणाचं माप हे करेक्ट 180 अंश असतं. समजले कोणाचे प्रकार? तर बघा, आता या कोणाच्या बेसिक माहितीवर आधारित अजून एक आहे बघा, पूर्ण कोन. पूर्ण कोन एक राहिलं शिकवायचं तुम्हाला. पूर्ण कोन म्हणजे ज्याचं माप किती असतंय? बरोबर 360. पूर्ण कोन, ज्या कोणाचं माप करेक्ट 360 अंश असतं त्याला म्हणायचं पूर्ण कोन. काय म्हणायचं त्याला?
पूर्ण कोन.
पूर्ण कोन. करेक्ट 360 असतं त्याला म्हणायचं पूर्ण कोन. तर हे झाले कोणाचे प्रकार, त्याची बेसिक माहिती. तर आता ह्या धड्यात तुम्हाला नवोदयला प्रश्न कसे विचारले जातील, तर एक उदाहरण घेऊया आपण. इथं पहिला प्रश्न वाचा, इथं दिलेला मी सांगते तुम्हाला कसं सोडवायचं ते. वाचा सगळ्यांनी एका आवाजात. हा, घड्याळात प्रश्न आहे बघा तिथं, प्रश्न आहे तिथं, वाचा.
घड्याळात मध्यान्ह
मध्यान्ह पूर्व म्हणजे दुपारी 12 वाजायच्या आत. दुपारी 12 नंतर काय होतं? मध्यान्होत्तर सुरू होतं. आणि दुपारी 12च्या आधी मध्यान्ह पूर्व. मग मध्यान्ह पूर्व 4 वाजले असता त्याचा मिनिट काटा व तास काटा यांमधील कोन कोणत्या प्रकारचा असतो? हे कोणाची माहिती आणि त्याच्यावरचे प्रश्न बघा कसे विचारले नवोदयला. मग त्यासाठी आपल्याला घड्याळ काढावं लागेल. काय काढावं लागेल?
घड्याळ.
तुमच्या डोळ्यासमोर आकृती येतच असेल घड्याळाची, पण तरी सुद्धा मी काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बरोबर आहे का?
हो.
ठीक आहे. मग इथं किती असणार आहेत? 1, 2. इथं किती असणार आहेत? 4, 5. इथं किती? 7, 8. इथं किती? 10, 11. पण तुम्हाला म्हणले की मध्यान्ह पूर्व 4 म्हणजे किती रे असतील?
सकाळचे का संध्याकाळचे? मध्यान्ह पूर्व.
सकाळचे.
पहाटेचे 4. किती म्हणलेत मग? 4 AM. AM म्हणजे मध्यान्ह, 12च्या आधीचे 4. मग समजा या 4 वाजलेत असं दाखवायचं आपल्याला, तर तास काटा कितीवर असणार आणि मिनिट काटा कितीवर असणार?
तास काटा 4वर.
करेक्ट आहे. तास काटा 4 वर असणार, बरोबर आहे.
4. मिनिट काटा 12वर.
समजा हे आहे.
12वर.
आणि मिनिट काटा कितीवर असणार?
12वर.
मग आता हा झाला कोन, तो तुम्ही काढून बघायचा आहे. तास काटा जरा छोटा असतो आणि मिनिट काटा जरा मोठा असतो.
मोठा.
तर हे झालं तुमचं ह्या आकृतीचं, त्यांनी सांगितलेल्या आकृतीचं वर्णन. मग आता मला सांगा, ह्या आकृतीमधला कोन कुठला आहे?
विशाल कोन.
लघु कोन, काटकोन, प्रविशाल, सरळ, पूर्ण का शून्य? तुम्ही सांगा.
विशाल कोन.
करेक्ट आहे. काय?
विशाल कोन.
विशाल कोन. पर्याय बघा, पर्याय बघा. लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन.
विशाल कोन.
का बरं विशाल कोन? जर इथं समजा इथं जर काटा घेतला असता आपण, तर इथं कुठला झाला असता रे? 3 वाजता.
काटकोन.
करेक्ट 3 वाजले, म्हणजे हा एकदम लंब झाला एकमेकांना. जेव्हा 9 वर तास काटा असतो किंवा 3 वर असतो तेव्हा तो इथं काटकोन असतो. पण ह्या काटकोनाचं माप 90 अंश असतं, पण 3च्या पुढे गेलाय ना काटा, मग 90 अंशापेक्षा जास्त माप झालंय त्या कोणाचं. मग 90 अंशाच्या पुढे कुठला कोण असतो?
विशाल कोन.
विशाल कोन, बरोबर आहे ना? म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर आलं विशाल कोन.
विशाल कोन.
आता तुम्ही म्हणाल मॅडम इथं घड्याळ पण काढावं लागतंय आणि कोन पण ठरवावं लागतो, तर तसंच असतं, तसंच असतं. कोणाच्या बेसिक माहितीसाठी अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी तुमच्या डोळ्यासमोर आकृती आली पाहिजे. घड्याळ, मग काटकोन कसा होईल, मग विशाल कोन कधी होईल, लघु कोन कधी होईल. आता समजा ह्यात जर काटा इथं असता 1 वर, तर कुठला कोन झाला असता?
लघुकोन.
आता हाच काटा जर समजा 9 वर असता इथं, तर
काटकोन.
करेक्ट आहे. आणि हाच काटा जर समजा 6 वर असता,
सरळ कोन.
सरळ कोन, ज्याचं माप किती असतंय सरळ कोनामध्ये? 180 अंश असतं.
180.
छान, व्हेरी गुड. आले लक्षात?
हो.
चला घ्या लिहून.